मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती यासाठी कसं अप्लाय करायचं याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाद्वारे बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना राबवली जाते. ही योजना म्हणजे शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत दिली जाते. या आर्थिक मदतीसाठी कामगारांना आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण करणे सोपे जाते. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांचा इयत्तेनुसार दरवर्षी ठराविक रक्कम दिली जाते. इयत्ता पहिली ते सातवी प्रतिवर्ष 2,500 रुपये, इयत्ता आठवी ते दहावी प्रतिवर्ष 5,000 रुपये. उच्च शिक्षण, दहावी पुढील शिक्षण तसेच इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी वर्गानुसार आणि कोर्सनुसार अधिक शिष्यवृत्ती दिली जाते. मंडळाकडे नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना त्यांच्या नोंदणीच्या 6 महिन्यानंतर किंवा पुढील शैक्षणिक वर्षापासून या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करता येतो. अर्ज पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केला जातो. शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. खाली तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनही अर्ज करू शकता. सगळ्यात आधी गुगलवर महा BOCW, Maharashtra Building and Other Construction Worker Welfare Board search करून मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला जा. ऑनलाईन क्लेम पर्यायावर क्लिक करा. वेबसाईटच्या होमपेजवर तुम्हाला Construction Worker Apply Online Form Claim हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. नवीन क्लेम निवडा. पुढील स्क्रीनवर सिलेक्ट ॲक्शन ड्रॉपमधून न्यू क्लेम हा पर्याय निवडा. नोंदणीकृत क्रमांक प्रविष्ट करा. तुमचा बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक, जो MH नुसार सुरू होतो, टाका. हा क्रमांक तुमच्या ओळखपत्रावर उपलब्ध असतो. OTPद्वारे पडताळणी करा. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP टाकून व्हॅलिडेट OTP करून क्लिक करून पुढे जा. कामगाराचे स्वतःचे बँक खाते तपशील भरावे लागतील. शिष्यवृत्तीची रक्कम विद्यार्थ्याच्या नव्हे तर कामगाराच्या खात्यात जमा होते. तुमचा IFSC code टाका, जेणेकरून बँकेचे नाव आणि शाखा आपोआप दिसेल. त्यानंतर तुमचे बँक खाते क्रमांक टाका आणि तो पुन्हा टाकून निश्चित करा. केंद्र.